अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करायची असेल तर आपल्याला गणपती बाप्पाचं नाव हे घ्यावंच लागतं, त्याशिवाय आपलं कार्य सफल होत नाही. प्रथम करता म्हणून आपण गणपती बाप्पाकडे पाहत असतो. तर देव आणि दानव यांच्यामध्ये जरी युद्ध लागलं तरी सुद्धा देव हे गणपती बाप्पाचंच नाव घेतात, कारण त्यांच्या नावाशिवाय कुठलंही कार्य सफल होत नाही, म्हणून त्यांचं नाव हे घेतलं जातं. प्रथम पूजेचा मान गणेशाला आहे. तर गणेश हे दैवत, बल, बुद्धी आणि विद्या यांचे प्रतीक आहेत. म्हणजे त्यांच्याकडं असं पाहिलं जातं की एखाद्याला जर कुठली विद्या येत नसेल तर गणपतीचा आपण श्रोत वाचायला सांगतो. म्हणजे गणपती हे बल, बुद्धी आणि विद्याचं दैवत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारत देशामध्ये गणपती बाप्पा आपण घरात का बसवतो किंवा त्यांचं पूजन का करतो? काही सार्वजनिक ठिकाणी सुद्धा गणपती बसवले जातात, मग त्यांचं पूजन आपण का करतो? त्यामागं कोणती कथा आहे का? हो, चला त्यामागं एक कथा आहे, ते आपण आज पाहणार आहोत. आपल्या धर्मग्रंथानुसार वेद व्यास नावाचे ऋषी, आपण त्यांचं नाव ऐकले असेल, कारण त्यांनी महाभारत हे काव्य रचलं आहे. परंतु त्यांनी ते लिखाण स्वतः केलं नव्हतं, तर महाभारत काव्याचं लिखाण हे गणपती बाप्पांनी केलं होतं. कारण महाभारताचं काव्य लिखणं म्हणजे काही जोक नव्हता, कारण ते काव्य खूप मोठं होतं आणि त्या लिखाणासाठी एक असा बुद्धिवंत व्यक्तीची गरज होती. मग गणेशाशिवाय बुद्धिवंत व्यक्ती ह्या संपूर्ण पृथ्वी तलावर कोणी नव्हता असं वेदव्यास ऋषींनी विचार केला आणि महाभारताचे लिखाण फक्त गणपती बाप्पाच लिहू शकतात, कारण ते बल, बुद्धी आणि विद्या यांचे ते देवता आहेत. म्हणून वेदव्यास ऋषींनी गणपती बाप्पाची आराधना केली, त्यांची भक्ती चालू केली. त्यावेळी गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि वेदव्यास ऋषीला गणपती बाप्पा म्हणाले, वेदव्यास ऋषी, मी तुम्हाला प्रसन्न झाले आहे, तुम्ही आशीर्वाद मागू शकता. तेव्हा वेदव्यास ऋषी म्हणाले की मला हे महाभारताचं लिखाण करायचं आहे आणि तुम्ही ते लिखाण करून द्यावं अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेस गणपती बाप्पा म्हणाले, ठीक आहे, मी लिखाण तुम्हाला करून देईन, परंतु लिखाण करताना मी थोडंही थांबणार नाही, तुम्हाला सतत ते बोलावं लागेल. तर ते वेदव्यास ऋषी म्हणाले, ठीक आहे, तुमची जशी इच्छा तसं आम्ही करू. मग वेदव्यास ऋषींनी भाद्रपद चतुर्दशी या दिवशीपासून लिखाणाला सुरुवात केली. महाभारताचं लिखाण चतुर्थी दिवशी सुरू झालं असं सांगण्यात आलं आणि पुढचं ते लिखाण लिहिण्याचं काम दहा दिवस चाललं, म्हणजे अनंत चतुर्थ दिवशीपर्यंत हे लिखाणाचं काम चालू होतं. अशा ह्या लिखाण हे रात्रदिवस चालत होतं. लिखाण रात्रदिवस चालू होतं. गणपती बाप्पाला थकवा येई. गणपती बाप्पाच्या शरीराचं टेम्परेचर वाढू नये म्हणून वेदव्यास ऋषींनी गणपती बाप्पाच्या संपूर्ण अंगाला मातीचा लेप लावला होता आणि हा मातीचा लेप लावला होता तो दिवस होता भाद्रपद शुक्ल चतुर्दशी.
म्हणूनच भाद्रपद शुक्ल चतुर्दशीला आपण गणपती बाप्पाला घरी आणतो, त्यांची पूजा करतो आणि आपण पाहना पार्थिव गणपतीचीच पूजा करतो. त्यामुळंच आपण तो जो घरात आणतो ना त्यांचं पूजन आणि स्थापना योग्य प्रकारे केली पाहिजे. आता हे महाभारताचं पूर्ण संपूर्ण कधी झालं तर अनंत चतुर्थ दिवशी, या दिवशी महाभारताचं लिखाण हे संपूर्ण झालं. तर गणेशाच्या शरीराचं टेम्परेचर वाढलं, तापमान वाढलं, त्यामुळं वेदव्यास ऋषींनी त्यांना पाण्यात डुंबवलं, म्हणजे त्यांचं त्या ठिकाणी विसर्जन केलं आणि तो दिवस होता अनंत चतुर्दशीचा. म्हणूनच आपण गणपती बाप्पाचं विसर्जन हे अनंत चतुर्थी दिवशी या दिवशी करत असतो. तर तुम्हालाच कळलंच असेल की गणपती बाप्पा आपण कधी आणतो आणि त्यांचं विसर्जन का करतो, त्याच्या मागे ही कथा आहे. महाभारतासारखं काव्य जरी वेदव्यास ऋषींनी लिहिलं असलं तरी त्यामागे सर्व मेहनत हे गणपती बाप्पाची आहे असं सांगितलं जातं. तर आपण आपल्या घरी जर गणपती बाप्पा आणले तर गणपती बाप्पाची रोज तुम्ही पाच आरत्या हे करायला सांगितले जातात. तुम्ही घरात तुम्ही पाच आरत्या तर कमीत कमी करा. सर्व मंडळींनी घरामध्ये अथर्व शीर्ष रोज घ्या. तुम्हाला येत नसेल तर युट्यूबवर तुम्ही लावू शकता, त्यांनी नुसतं ऐकलं तरी सुद्धा पुण्य आपल्याला मिळतं. तर अशी ही गणपती बाप्पाची सुंदर अशी कहाणी आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बाप्पाची मूर्ती ही मातीची असावी, शाडू मातीची, तरच तुमचे कार्य हे पूर्ण होतं. कारण मातीची मूर्ती ही जास्तीत जास्त एक ते दीड फुटाची असावी, त्यापेक्षा मूर्ती तुम्ही घरी मोठी घेऊ नका असं सांगितलं जातं. तर मूर्तीमध्ये एक दंत एकच दात असलेला आपल्याला बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे. बाप्पांना चार हात पाहिजे, मूर्ती दोन्ही हातात शस्त्र पाहिजे आणि बाप्पाचा चेहरा हा भक्ताकडे बघून हसरा हसतय अशा आपल्याला भक्तांचा चेहरा पाहिजे, हात वरती. आणि विशेष म्हणजे गणपती बाप्पाचे कान हे मोठे असावेत, सुपासारखे कान, लंबोदर गणपती म्हणून आपण त्यांची आरतीमध्ये तर आहेच, त्यांचं पोट मोठं असावे, सुपासारखे कान, अशी बाप्पाची मूर्ती असावी. गणपती बाप्पा मूषकावर स्वार आहेत अशी सुद्धा मूर्ती तुम्ही घेऊ शकता. गणपती बाप्पा तुमच्या घरी आलेत तर तुमचे सर्व दुःख ते दूर करणार आहेत. आपण ज्यावेळेस मार्केटला जातो ना त्यावेळेस सुंदर अशा मूर्त्या तुम्ही घेऊन या आणि नाही की असं की तुम्ही गणपती हे सापावर बसलाय, घोड्यावर बसलाय, गणपती तांडव करतात, अशा विचित्र मूर्त्या तुम्ही आणू नका. त्यामुळे सुद्धा आपलं घरामध्ये निगेटिव्हिटी येत असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता आपल्या घरी बाप्पा आलेत तर त्यांची विधिवत पूजा पूजा करा. तुम्ही दहा दिवस पूजा करा, पाच दिवस कोण करतं, कुणाचा अडीच दिवसाचा असतो, कुणाचा दीड दिवसाचा असतो. तर गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यानंतर त्यांची प्राण प्रतिष्ठा केल्यानंतरच बसवा, कारण गणपती बाप्पाची प्राण प्रतिष्ठा केल्यानंतर ते तुमच्या घरात येतात आणि स्थिर राहतात. त्यामुळे तुमची काही जी संकटे असतात ना ते तुमच्या त्यांच्याबरोबर आकाशाकडे घेऊन जातात आणि तुम्हाला सुख देऊन जातात.
हे जितकंच खरं आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पाला आणायला जातात ना, बुक करतात ना, त्यावेळी जसं लक्षात घ्या की त्या ठिकाणी तुम्हाला आरती वगैरे काही करायची नसते, कारण गणपती बाप्पा ह्या ठिकाणी मूर्ती असते. परंतु घरी गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पूजा करता, प्राणप्रतिष्ठा करता, म्हणजे त्यावेळेला गणपती घरी ठेवता, त्या ठिकाणी तुम्हाला आरती करायची असते. आणि प्राणप्रतिष्ठा केल्यामुळं ते गणपतीचं तिथं स्थान हे निश्चित होतं, म्हणून आपल्याला घर गेल्यावर हे सर्व करायचं असतं. घरातील मोठी व्यक्ती घ्या, त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावून ते रुमाल लावून टोपी घालून गणपती बाप्पा तिथून तुम्ही आणू शकता. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पा मोरया असं म्हणत घरी ते वाजत गाजत आणायचे असतात. आपल्या घरी आणायचं, घरी आणल्यावर जायचं कधी तर लक्षात घ्या, घरातील जी काही मोठी आपली स्त्री असतात, आपल्या बहिणी असतात, कोण आजी असेल, जसे की लहा-, घरात कोण असेल त्यांनी अ, गणपती बाप्पाच्या डोक्यावरून तुकडा ओवाळायचा आणि न-, गणपती बाप्पाची नजर काढायची आणि आपल्या उजवा पाय आत घरात टाकायचा. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाला घरात आणायचं आहे, आपल्या बाप्पाला विराजमान करायचं आहे. ज्या ठिकाणी तुमची जागा आहे तिथं तुम्ही बसू शकता. मनापासून मनापासून तुम्ही भक्ती करा आणि ज्या ठिकाणी भक्ती आणि विश्वास असतो त्या ठिकाणी देवालाही यावं लागतं. त्यामुळं मनापासून गणपती बाप्पाची भक्ती करा आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. गणपती बाप्पा तुम्हाला यावर्षी सर्व काही तुमच्या इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.